कॉटन साडी <clears throat> फक्त 250 रुपयाला. सॉफ्ट टॉवेल आहे 120 रुपयाला. शेल आहे हा 300 रुपयाला. ही आहे साडी 200 रुपयाला. चुनरी आहेत 150 रुपयापासून. बनारसी कॉपर साडी आहे 550 रुपयाला. ही साडी 180 रुपयाला. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ केला आहे. इरकल आहे 550 रुपये. ही 500 रुपयाची इरकल आहे. ही साडी आहे कॉटनची 300 रुपयाला. त्याच्यानंतर ही साडी आहे रोलेक्स कंपनीची साडी आहे, ही 1100 रुपयाला. हा शेल आहे 300 रुपयाला. शालूची ऑफर पहा, 2100 रुपये शालू आहे, फक्त 1100 रुपयाला शालू येईल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता. ही साडी आहे लिनन कॉटनची, पूर्ण साडीत बुट्टा येणार जरीचा, कॉपर डिझाईन आहे, फक्त 300 रुपयाला. कॉटन ओढणे 150 रुपयाला. त्याच्यात 140ची पण आहे, 135ची आहे. ही भागलपुरी साडी, चांगली क्वालिटी, फुल साईज, ही आहे फक्त 650 रुपयाला. वेळेनुसार याच्यात डिस्काउंटसुद्धा असते. ही आहे 250 रुपयाला साडी. पेशवाई साडी फक्त 350 रुपयाला, मार्केट रेट 500 रुपये. लिननची साडी आहे ही 300 रुपयाला. ही साडी याच्या अगोदर पण याचा व्हिडिओ झाला आहे 250 रुपयाला. ऑर्गॅनचा साडी आहे 600 रुपयाला. पण तुम्ही जर व्हिडिओ कॉल करून साडीची ऑर्डर दिली तर ही साडी फक्त मिळेल तुम्हाला 300ला.